राम राम सोयरेव, आपण आता या जामाच्या झाडावर चढेले. या पा किती मस्त गावरान माल आहे यो. आता गावरान माल येऊ आणि तुम्हाला लागेल हायब्रेड खायच सावा. हा पिवळा गावरान माल आहे. पहा तुम्ही किती गचशी घस येईल याला. आणि तुम्हाला ते हायब्रेड जामा लागत या ते मोठले एका किलोमध्ये एकच बसत जो. आणि मग त्याच्यामध्ये घटक कोणतेच नाही. हे फक्त हायब्रेड खाणं म्हणजे पोट भरायची विद्या आहे. आणि गावरान आहे, त्याच्यामध्ये सगळं भेटन तुम्हाला, प्रथिने काय काय जे आपल्या शरीराला लागतं, कारण की हे निसर्गानं बनेले. आणि जे हायब्रेड जे बनेलं हे सरकारनं बनेलं पैसे कामासाठी. आणि तुम्हाला कुठं कळतं, तुम्ही मार्केटमध्ये गावरान जाम घेत नाही तुम्हाला, कारण की आकर्षक लागतं दिसायला, त्याच्यामुळे तुम्ही हायब्रेड घेत्या आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं मरण उरालं, गावरान नामशेष होत चाललं. खरं म्हणजे ग्राहकाचं कर्तव्य आहे त्यांना गावरानला प्राधान्य द्यायला पाहिजे आणि गावरानचं संवर्धन केलं पाहिजे. धन्यवाद.